नमस्कार. सगळ्यांना भूक देखील लागली असेल आणि तळमळ त्या भुकेची जर आपली भूक मिटवायची असेल तर आपण प्रयत्न करणं फार गरजेचं असतं, कष्ट घेणं फार गरजेचं असतं. प्रथमतः कुणबी शिक्षण मंडळाचे मी तुम्हा सर्वांच्या वतीने मनापासून या ठिकाणी आपण त्यांना टाळ्या वाजवूया, कारण एक उत्तम जीवन जगण्याकरिता एक उत्तम अशा प्रकारचा दोन तासांचा कालावधी आपण या ठिकाणी व्यतीत केला आणि हा कालावधी देणारे एम पी एस सी किंवा केंद्र शासनाच्या एका मोठ्या पोस्टवरती असताना देखील आपल्याकरिता वेळ देणारे रेडकर सरांकरिता आपण पहिल्यांदा टाळ्या वाजवूयात. तुम्हाला माहित आहे की आपण एखाद्या शाळेत जातो लिव्हिंग सर्टिफिकेट घेण्याकरिता, तिथला क्लार्क आपल्याला किती वेळ थांबवतो असतो, दहावी पास, तो किती वेळ थांबवतो? सर किती वेळ थांबलेत आपल्याकरिता? त्याकरिता त्या प्रमाणात टाळ्या झाल्या पाहिजेत. हे फार महत्वाचं असणार आहे. आणि सरांची तळमळ, मगाशी एक अशीच प्रतिक्रिया आपण ऐकली की सरांच्या मनावरती ताण होता, परंतु ताणाबरोबर तळमळ असेल तर ताणही दूर होतो. हे एक आज आपण चांगल्या प्रकारचं उदाहरण पाहिलं. खरंच रेडकर सरांनी अशाच प्रकारचे सतत आम्हाला मार्गदर्शन करावं. आजही हे संपूर्ण मी मार्गदर्शन ऐकू शकलो नाही आणि मागे ज्या वेळेला पंचायत समितीमध्ये एक त्यांचं लेक्चर होतं तेही मी ऐकू शकलो नाहीये, कारण माझ्यावरती एक वेगळी जबाबदारी होती आज पदवीधर मतदारसंघाची, त्यामुळे आजही गेलो होतो आणि त्याही दिवशी गेलो होतो. पण सर जर हे जर कुठे युट्यूबवरती किंवा व्हिडिओ कोणी केला असला तर मी नक्कीच ऐकणार आहे. आणि ज्या आत्ता मुलीने बघा नोट्सच्या संदर्भात सांगितलं की मी नोट्स काढल्या होत्या, म्हणजेच वैविध्यपूर्ण मार्गदर्शन करणं ही एक वेगळी कला मला वाटतं सरांकडे असेल, तोच तोचपणा नाही आहे. त्यामुळे त्या मुलीला देखील विनंती करणार आहे की तू कुणबी शिक्षण मंडळाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांकडे तू यावर्षी आत्ता काढलेल्या नोट्स आणि मागे काढलेल्या नोट्स सगळ्यांपर्यंत पाठव, त्यातून आम्ही वेगळ्या प्रकारचा एक वेगळा मेसेज करून तो सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. पुन्हा एकदा मी रेडकर सरांचे, कुणबी शिक्षण मंडळाचे तुम्हा सर्वांच्या वतीने आणि आम्ही आमचे जे कुटुंब या ठिकाणी आले त्या सगळ्यांच्या वतीने मनापासून ऋण व्यक्त करतोय आणि इथेच थांबतोय. धन्यवाद.